अभिनेता सलमान खानचा यंदाचा वाढदिवस खूप खास आहे. भाईजानच्या 51व्या वाढदिवसा दिवशी त्याच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असतानाच सलमान खानच्या Being Human या ब्रँडतर्फे फॅशन ज्वेलरीचे अनावरण करण्यात आले. सलमानच्या चाहत्यांसाठी ही एक प्रकारचे रिटर्न गिफ्टच आहे असे म्हणायला हवे. याशिवाय सलमानने नावारूपास आणलेल्या Being Human या ब्रँडच्या दुकानांमध्ये आज पूर्णपणे 51% घसघशीत सवलतही देण्यात आली आहे. त्यामुळे आज या दुकानांमध्ये गर्दी पाहायला मिळणार यात काही शंका नाही. या नव्या ज्वेलरीमध्ये 65% डिझाईन्स या महिलांच्या अनुषंगाने बनवण्यात आल्या आहेत, तर 35% डिझाईन्स या पुरुषांच्या अनुषंगाने बनवण्यात आलेल्या आहेत. अंगठी, कर्णबुळे, ब्रेसलेट, नेकपीस अशा विविध रूपांमध्ये असणाऱ्या ज्वेलरीची किंमत 150 रुपयांपासून ते 3000 रुपयांपर्यंत आहे. याशिवाय 15 ते 25 या वयोगटाला लक्षात घेऊन या डिझाईन्स बनवण्यात आलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.